पुणे जिल्ह्यात पाकिस्तानी नागरिकांची संख्या 222, अहिल्यानगरमध्ये पाकिस्तानी नागरिकांची संख्या 14, कोल्हापूरमध्ये पाकिस्तानी नागरिकांची संख्या 61 तर नाशिकमध्ये पाकिस्तानी नागरिकांची संख्या 6. पहलगाम हल्ल्यानंतर भारत सरकारनं भारतात राहणाऱ्या पाकिस्तानी नागरिकांना 48 तासांमध्ये देश सोडण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर भारताचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आपापल्या राज्यामध्ये एकही पाकिस्तानी नागरिक राहणार नाही याची दक्षता घेण्याचे आदेश राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना दिले. या सगळ्यामध्ये कुठल्या राज्यात आणि कुठल्या जिल्ह्यामध्ये किती पाकिस्तानी नागरिक आहेत याची माहिती पुढे यायला सुरुवात झाली. पुणे, अहिल्यानगर, कोल्हापूर, नाशिक या जिल्ह्यांमध्ये मिळून 303 पाकिस्तानी नागरिक असल्याच्या बातम्या आल्या आणि त्याच वेळेस बातमी आली जळगावमध्ये 700 पेक्षा जास्त पाकिस्तानी नागरिक राहत आहेत. महाराष्ट्राच्या प्रमुख जिल्ह्यांपेक्षा जास्त पाकिस्तानी नागरिक जळगावमध्ये राहत असल्याचं समोर आल्यानंतर अनेकांच्या भुवया उंचावल्या. पण जळगावच्या एसपींनी पाकिस्तानी नागरिकांचा अधिकृत आकडा नेमका काय सांगितलाय आणि तरीही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाकिस्तानी नागरिक जळगावमध्ये कसे राहतात, सगळी स्टोरी जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी जळगावमध्ये 700 पेक्षा जास्त पाकिस्तानी नागरिक आहेत या चर्चा नेमक्या कशा सुरू झाल्या ते बघू. जळगावचे शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी गजानन मालपुरे यांनी जळगावमध्ये 700 पेक्षा जास्त पाकिस्तानी नागरिक राहत असल्याचा दावा केला. या दाव्याला त्यांनी आधार दिला होता 2003 साली त्यांनी स्वतःच दाखल केलेल्या एका याचिकेचा. 2003 मध्ये गजानन मालपुरे यांनी मुंबई हायकोर्टामध्ये एक रिट पिटिशन दाखल केली होती. यात त्यांनी जळगावमध्ये 736 पाकिस्तानी नागरिक बेकायदेशीररित्या राहतात असा दावा करत भुसावळमध्ये एक पाकिस्तानी डॉक्टर व्यवसाय करत आहेत, यांच्या व्हिसाची मुदत जानेवारी 2003 मध्ये संपली आहे, पण तरीही प्रशासनाने त्यांच्यावरती कोणतीही कारवाई न केल्याने मालपुरे यांनी ॲडव्होकेट विजय भालेराव यांच्यामार्फत कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती. मुंबई हायकोर्टाच्या संभाजीनगर खंडपीठामध्ये दाखल झालेल्या या याचिकेतून त्यांनी पाकिस्तानी नागरिकांची चौकशी करण्याची मागणी केली होती. गजानन मालपुरे यांनी 2003 मध्ये दाखल केलेल्या याचिकेमध्ये जळगावमध्ये 736 पाकिस्तानी नागरिक राहत असल्याचा उल्लेख होता. याच याचिकेचा आधार घेत त्यांनी सध्या सुद्धा जळगावमध्ये 700 पाकिस्तानी राहत आहे असा दावा केला. त्यांच्या या दाव्यानंतर माध्यमांमध्ये 700 पाकिस्तानी नागरिक जळगावमध्ये राहत असल्याच्या बातम्या आल्या. पण यानंतर जळगावचे SP doctor Maheshwar Reddy यांनी हे सगळे दावे फेटाळून लावले. जळगावमध्ये 700 नाही तर 405 पाकिस्तानी नागरिक राहतात. यापैकी 90% लोकांनी LTV म्हणजेच लॉंग टर्म व्हिसाचं एक्सटेन्शन घेतलं आहे. जळगावमध्ये राहणारे सर्व पाकिस्तानी नागरिक हे सिंधी समाजाचे आहेत. ते कायदेशीररित्या इथं राहतात. यापैकी कोणतेही नागरिक सार्क व्हिसावरती नाहीत अशी माहिती रेड्डी यांनी दिली. त्यानंतर जळगावमध्ये राहणाऱ्या 405 पाकिस्तानी नागरिकांपैकी किती नागरिक कोणत्या व्हिसावरती आहेत याची माहितीही समोर आली.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जळगावातल्या 405 पाकिस्तानी नागरिकांपैकी 327 पाकिस्तानी नागरिकांना लॉंग टर्म व्हिसा मिळालेला आहे, तर 2 नागरिकांना भारतीय नागरिकत्व मिळालं आहे. 19 नागरिकांची नागरिकत्वाबाबतची पडताळणी पूर्ण होणं बाकी आहे. 5 नागरिकांचं लॉंग टर्म व्हिसासाठीचं फाईल ट्रान्सफर प्रकरण पेंडिंग आहे. CAA म्हणजेच सिटिझनशिप अमेंडमेंट कायद्याच्या अंतर्गत 27 नागरिकांची पडताळणी होणं बाकी आहे. अलीकडच्या काळामध्ये 12 नवीन पाकिस्तानी नागरिक भारतात आले आहेत. 12 नागरिकांच्या लॉंग टर्म व्हिसाची मुदत वाढवण्याची प्रोसेस सुरू आहे, तर एका पाकिस्तानी नागरिकाचा मृत्यू झाला आहे. असे एकूण 405 पाकिस्तानी नागरिक जळगावमध्ये राहतात आणि हे सर्व नागरिक सिंधी समाजाचे आहेत असं पोलिसांनी स्पष्ट केलंय. पण यानंतर एक प्रश्न समोर आला, तो म्हणजे जळगावमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात सिंधी लोक येण्याचं कारण काय? तर याचं उत्तर आहे जळगावमध्ये असणारं संत बाबा हरदासराम यांचं मंदिर. संत बाबा हरदासराम हे सिंधी समाजातले प्रसिद्ध संत. जगभरात त्यांना गोदडीवाला म्हणून ओळखलं जातं. पाकिस्तानातल्या सिंध प्रांतामध्ये बाबा हरदासराम यांचा जन्म एका मध्यमवर्गीय कुटुंबामध्ये झाला. शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांना पुढे शाळेमध्ये नोकरी मिळाली, पण ते कायम देवाच्या भक्तीत असायचे असं म्हटलं जातं. पुढे त्यांची भेट संत कंवरराम साहेबांसोबत झाली. त्यानंतर त्यांनी संत कंवरराम साहेब यांच्याकडे आपला शिष्य म्हणून स्वीकारण्याची विनंती केली आणि संत कंवरराम यांचे गुरु बनले. पुढे संत हरदासराम बाबांनी त्यांचं आयुष्य आपल्या गुरूंच्या सेवेसाठी समर्पित केलं. 1957च्या आसपास संत हरदासराम बाबा जळगावमध्ये आले आणि जळगावमध्ये अनेक लोकांची सेवा केली. त्यांचं काम पुढे सुरू ठेवण्यासाठी 1966मध्ये संत कंवरराम सेवा मंडळाची स्थापना करण्यात आली. त्यानंतर अगदी कमी वेळामध्ये संत कंवरराम सेवा मंडळाला तीर्थक्षेत्र म्हणून मान्यता मिळाली. 1977मध्ये संत बाबा हरदासराम यांचं निधन झाल्यानंतरही इथं सिंधी लोक मोठ्या संख्येनं येऊ लागले. दरवर्षी जळगावमध्ये अमर शहीद sant kanwar ram trust आणि इतर संबंधित संस्थांकडून वर्सी महोत्सवाचं आयोजन केलं जातं. या वर्सी महोत्सवाला जगभरातले सिंधी लोक मोठ्या संख्येनं उपस्थित राहत असतात. काही स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार पाकिस्तानचे सिंधी बांधव सुद्धा टुरिस्ट व्हिसावरती वर्सी महोत्सवाला येत असतात. इथं आल्यानंतर ही बांधव व्यवसाय किंवा रोजगारासाठी इथेच थांबतात. पुढे मग लॉंग टर्म व्हिसाला अर्ज करून व्हिसाची मुदत वाढवली जाते. अशाच पद्धतीने पाकिस्तानचे अनेक सिंधी बांधव जळगावमध्ये स्थायिक झाल्याचं सांगण्यात येतं. आता यात महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे जळगावमध्ये 327 पाकिस्तानी नागरिकांना भारताचा लॉंग टर्म व्हिसा मिळालेला आहे, तर 5 नागरिकांचा लॉंग टर्म व्हिसा प्रोसेसमध्ये आहे. एवढ्या मोठ्या संख्येनं पाकिस्तानी नागरिकांना भारताचा लॉंग टर्म व्हिसा मिळाला कसा?
तर LTV म्हणजेच लॉंग टर्म व्हिसा नक्की कसा असतो, तो कुणाला मिळतो हे पाहणंही महत्त्वाचं ठरतं. तर भारताच्या गृह मंत्रालयाच्या नियमानुसार पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान या देशांमध्ये राहणारे नागरिक जे वैध पासपोर्ट आणि व्हिसावरती भारतात येतात आणि त्यानंतर भारताचं नागरिकत्व मिळून ज्यांचा भारतात कायमचं स्थायिक व्हायचा विचार असतो अशा नागरिकांना भारत सरकारकडून लॉंग टर्म व्हिसा दिला जातो. हा व्हिसा मिळण्यासाठी काही नियम गृह मंत्रालयाने घालून दिलेले आहेत, जसं की लॉंग टर्म व्हिसा हा पाकिस्तान, बांगलादेश, अफगाणिस्तान या देशांमधल्या अल्पसंख्याक समाजातील हिंदू, शीख, बौद्ध, जैन, पारशी आणि ख्रिश्चन या समाजाच्या नागरिकांना दिला जातो. याशिवाय जर पाकिस्तान, बांगलादेश किंवा अफगाणिस्तानच्या महिलेने भारतातल्या नागरिकासोबत लग्न केलं आणि त्यानंतर ती भारतात राहत असेल तर त्या महिलेला हा व्हिसा मिळतो. आता पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तानमधून भारतामध्ये टुरिस्ट किंवा इतर कोणत्याही व्हिसावरती येणाऱ्या नागरिकांना indian.frro.gov.in या वेबसाईटवरती जाऊन लॉंग टर्म व्हिसासाठी फॉर्म भरता येतो. त्यासाठी पासपोर्ट, व्हिसा आणि भारतात राहण्याच्या परमिटची कॉपी, फोटो आणि भारतीय गॅरेंटरकडून इंडेमनिटी बॉन्ड अशी कागदपत्र सोबत जोडावी लागतात. त्यानंतर 100 रुपये एवढी फी भरावी लागते. एकदा हा ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर काही दिवसांनी ओरिजिनल कागदपत्रांची पडताळणी करण्यासाठी FRRO म्हणजेच फॉरेनर्स रिजनल रजिस्ट्रेशन ऑफिसला बोलावलं जातं. त्या कागदपत्रांची पडताळणी होते आणि मग केंद्रीय गृह मंत्रालयाचे अधिकारी जो निर्णय घेतात तो ऑनलाईन पद्धतीने अपलोड केला जातो. जर नागरिकांनी सर्व बाबींची पूर्तता केली असेल तर सुरुवातीला 5 वर्षांसाठी लॉंग टर्म व्हिसा त्यांना दिला जातो. लॉंग टर्म व्हिसा मिळाल्यानंतर या नागरिकांना ते जिथं राहतात तिथल्या जवळच्या पोलीस स्टेशनला रिपोर्टिंग करावं लागतं. याशिवाय या नागरिकांचा फोन नंबरही FRRO किंवा इतर संबंधित कार्यालयांना कळवावा लागतो. एकदा का या नागरिकांना लॉंग टर्म व्हिसा मिळाला की ते गृह मंत्रालयाने घालून दिलेल्या नियमांमध्ये राहून भारतामध्ये बँक अकाउंट ओपन करू शकतात. Aadhaar card, PAN card, driving लायसन्ससाठी सुद्धा अर्ज करू शकतात. त्यामुळेच जळगावमध्ये 700 पाकिस्तानी नागरिक राहत असल्याचा दावा करण्यात येत असला तरी पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीवरून लक्षात येतं की 405 पाकिस्तानी नागरिक जळगावमध्ये राहत आहेत आणि त्यापैकी 327 जणांना भारताचा लॉंग टर्म व्हिसा मिळालेला आहे. यातले बहुतांश नागरिक हे संत बाबा हरदासराम यांच्या दर्शनासाठी इथे आले, त्यानंतर सेवेकरी म्हणून इथे राहिले आणि कायदेशीर बाबींची पूर्तता करून त्यांनी लॉंग टर्म व्हिसा मिळवला, हे सुद्धा समोर येत आहे. त्यामुळं आता त्यांचा लॉंग टर्म व्हिसा मंजूर होणं प्रोसेसमध्ये आहे. त्यांच्याबद्दल काय निर्णय घेतला जातो हे पाहणं महत्त्वाचं असेल. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.